नागपुरातील एका ऑइल कंपनीच्या संचालकाची फसवणूक, आरोपीचा शोध सुरू. नागपुरातील एका ऑइल कंपनीच्या संचालकाला मध्य प्रदेशातील एका महाठगाने आपल्याला मोठ्या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याची बतावणी करून त्याच्याकडून ऑइल पुरवठ्याची मागणी केली. मात्र त्या ऑइलची परस्पर विक्री करून त्याने ऑइल कंपनीच्या संचालकाचे 1 कोटी 96 लाख रुपये न देता त्याची फसवणूक केल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. सचिन शर्मा असे त्या आरोपीचे नाव असून त्याच्याविरुद्ध मुंबईच्या गोरेगावातही फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. त्याने आणखी कुठे अशा प्रकारे फसवणूक केली आहे का याचा पोलीस शोध घेत आहेत.
पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे स्पर्श भाऊराव गावंडे यांनी एक तक्रार दिलेली होती की त्यांचे जे कंपनी आहे, प्रायव्हेट कंपनी, त्या कंपनीकडून एका दुसऱ्या कंपनीने श्याम एंटरप्राइजेस यांचा जो मालक आहे, प्रोप्रायटर सचिन शर्मा यांनी यांच्याकडून 1 कोटी 92 लाखांचा माल विकत घेतलेला होता, जे पेट्रोलियम ऑइल आहे ते, परंतु त्याचे पैसे थकबाकी असलेले बिलचे पैसे वापस केलेले नाही आणि तसेच ते पेमेंट करण्याकरिता परत 4 लाख रुपये माझ्या अकाउंटला टाका, मी तुमचं पूर्ण पेमेंट करून देतो असे सांगून 1 कोटी 96 लाख रुपयाची फसवणूक <clears throat> केलेली आहे. सचिन शर्मा यांनी एक बोकारा कोराडीच्या हद्दीमध्ये त्यांचं एक कंपनी आहे आणि तिथे ऑफिस आहे असे दर्शवलेले होते खोटे आणि त्या आधारावर त्यांनी तो माल विकत घेतलेला होता. फिर्यादीने वारंवार मागणी करून सुद्धा त्यांनी ते दिलेलं नाही आणि तिथून तो जो ॲड्रेसवर होता त्या ॲड्रेसवरून ते फ्लॅट सोडून ते तिथून फसार झालेला आहे. त्याबाबतची आमच्याकडे तक्रार आलेली होती आणि तक्रारीवरून आम्ही असा 420, 409, 406, 34 नुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास PSI Ramteke हे करीत आहे. PSI Ramteke यांच्याकडे ती अर्ज चौकशी होती. त्याच्यानंतर मग माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये ह्या असा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास PSI Ramteke आणि त्यांची टीम हे करत आहे आणि लवकरात लवकर आम्ही आरोपीला अटक करण्याचे प्रयत्न करीत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Nagpur.